हॅलो फ्रेंड्स, काल आपण समविषम संख्यावरचा एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामधला काही भाग शिल्लक राहिला होता, तो भाग आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करूया आणि समविषम संख्या संपून टाकूयात. पहा, आता सर्वात लहान समसंख्या बघा, मी तुम्हाला आज इथंच तक्ता तयार करून दाखवते, चार्ट तयार करून दाखवते. अंक इथं घ्या, सर्वात लहान समसंख्या, सर्वात लहान समसंख्या म्हणजेच इवन नंबर, आणि इथं घेऊया सर्वात मोठी समसंख्या, सर्वात मोठी समसंख्या. खूप सोपा आहे. तुम्ही जर असा चार्टनी अभ्यास केला ना तर तुम्हाला ह्या संख्यांचे प्रकार, ह्या संख्या कसं लक्षात ठेवायच्या काय नाही हे लगेच लगेच तुम्हाला काय होईल इथं क्लिअर होऊन जाईल. बघा इथं घ्या एक अंकी, तुमच्या लगेच लक्षात आलं असेल, मी लिहिल्या लिहिल्या लगेच लक्षात आलं असेल तुमच्या. 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी तुम्हाला सांगायच्यात. हा, कमेंट बॉक्समध्ये 4 अंकी तुम्हाला सांगायच्यात. एक अंकी सर्वात लहान समसंख्या कोणती आहे? 2 आहे. एक होऊ शकत नाही कारण एक ही विषम संख्या आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला समसंख्येचा चार्ट देते, तुम्ही लगेच त्याच्या अपोजिट विषम संख्येचा चार्ट बनवायचा. सर्वात मोठी समसंख्या कोणती आहे? 8. मग सर्वात लहान विषम संख्या 1 आणि सर्वात मोठी विषम संख्या 9. ठीक आहे, लगेच तुम्ही पॅरलर दुसरा चार्ट बनवायचा. सर्वात लहान 2 अंकी समसंख्या कोणती? 10. आणि सर्वात लहान 2 अंकी विषम संख्या कोणती? 11. Very good. बघा, सर्वात मोठी 2 अंकी समसंख्या 98 आणि सर्वात मोठी विषम संख्या 99. ठीक आहे, कारण इथे युनिट प्लेसला आपल्याला दोन्ही भाग जाणारे अंक पाहिजेत. 2, 4, 6, 8, 0 या प्रकारचे अंक आपल्याला पाहिजेत, म्हणून युनिट प्लेसला तेच अंक येतील. पहा, आता 3 अंकी सर्वात लहान समसंख्या 100 आणि 3 अंकी सर्वात मोठी समसंख्या 998. 4 अंकी सर्वात मोठी लहान समसंख्या आणि 4 अंकी सर्वात मोठी समसंख्या तुम्ही कळवायची आहे. ठीक आहे, आता या घटकावर तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात ते पहा. मी इथे एक प्रश्न लिहिलेला आहे, एक अंकी सर्वात मोठी समसंख्या. प्रश्न आधी नीट वाचून घ्यायचा. आणि 2 अंकी सर्वात लहान विषम संख्या यांची बेरीज किती? काय म्हणलंय ते एकदम लक्ष देऊन नोट डाऊन करून घ्यायचं. एक अंकी सर्वात मोठी समसंख्या कोणती आहे? एक अंकी सर्वात मोठी समसंख्या कोणती आहे? 8 आहे. आणि 2 अंकी सर्वात लहान दोन अंकी सर्वात लहान विषम संख्या कोणती आहे सांगा. दोन अंकी सर्वात लहान विषम संख्या 10 होऊ शकते का? नाही होऊ शकत, कारण युनिट प्लेसला 0 असल्यामुळे ही समसंख्या आहे. मग 10च्या पुढची कोणती येईल? 11 येईल. आता आपल्याला काय करायचंय? एक अंकी सर्वात मोठी समसंख्या, दोन अंकी सर्वात लहान विषम संख्या यांची बेरीज करायची. काय करायची आपल्याला? यांची बेरीज करायची. 11 + 8, 11 + 8 19, म्हणजे आपला आन्सर किती आलेला आहे? 19. इथं तुम्हाला दोन अंकी विचारू शकतात, तीन अंकी विचारू शकतात, याची आदलाबदल होऊ शकते. आणि मग अशी मी प्रश्न समजून सांगितला होता बघा एक मागच्या व्हिडिओमध्ये की फरक काढा असा पण प्रश्न येतो. इथं आता काय, यांची बेरीज किती हा प्रश्न होता ना, तर आता काय येईल याच्यामधला? विषम संख्येतील विषम संख्यांचा फरक किती. बघा प्रश्न थोडासा चेंज झालाय, शेवटी चेंज झालेला आहे पहा. आता आपण मगाशी लिहिलं होतं एक अंकी सर्वात मोठी समसंख्या किती आहे? 8 आहे. आणि दोन अंकी सर्वात लहान विषम संख्या किती आहे? 10 आहे. आपल्याला फरक विचारलाय आणि मी तुम्हाला काय सांगितलंय? फरक म्हणजे वजाबाकी, सबट्रॅक्शन. मग आपल्याला 10 - 8 आन्सर आहे 2. या प्रकारचे तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. इथं एक अंकीच्या ऐवजी दोन अंकी येईल, तीन अंकी येईल, चार अंकी येईल. कधी समच्या ठिकाणी विषम, विषमच्या ठिकाणी सम, कधी फरक काढा येईल तर कधी ह्या दोघांची बेरीज किती येईल. अशा प्रकारे भरपूर प्रश्न तुम्हाला याच्यावर तयार पण करता येतात आणि आलेले प्रश्न तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यामुळे सॉल्व्ह पण होतात. ठीक आहे, आजचा घटक सर्वांना समजला. तर उद्या आपण एका नवीन घटकाकडे वळणार आहोत. तो घटक कोणता आहे तो वेट करा. उद्या मी एक नवीन घटक शिकवणार आहे आणि तो सर्वांनी आवर्जून पहा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या विद्यार्थ्यांपर्यंत किंवा तुमच्या पाल्यांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. Thank you.